काय आलं
पुढं?
कुठलं कोल्हापुरी पायतान आले?
होय होय त्याला दाखवतो कोल्हापूर इतका काय असतो. त्याला वाटत असेल आम्ही कुठं पोहोचत नाही. हा, कुठं आहे तो?
तिकडे जा मी.
थांबा, थांबा, मी काय नाही करत, लांब थांबतो. मी काय नाही करत, थांबा. मी लांब थांबतो, थांबा. साहेब, एक मिनिट थांबा. मी लांब थांबतोय ना. अहो, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत बदनामी कोल्हापूरकर कधीच सहन करणार नाही. साहेब, थांबा. साहेब, मी काय नाही करत. साहेब, मी फक्त बघत थांबेल. त्याला बघायचं मला जवळनं. त्याची अवकाश काय महाराष्ट्रासाठी, त्याला अक्कल आहे.
काय आलं
पुढं?
कुठलं कोल्हापुरी पायतान आले?
होय होय त्याला दाखवतो कोल्हापूर इतका काय असतो. त्याला वाटत असेल आम्ही कुठं पोहोचत नाही. हा, कुठं आहे तो?
तिकडे जा मी.
थांबा, थांबा, मी काय नाही करत, लांब थांबतो. मी काय नाही करत, थांबा. मी लांब थांबतो, थांबा. साहेब, एक मिनिट थांबा. मी लांब थांबतोय ना. अहो, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत बदनामी कोल्हापूरकर कधीच सहन करणार नाही. साहेब, थांबा. साहेब, मी काय नाही करत. साहेब, मी फक्त बघत थांबेल. त्याला बघायचं मला जवळनं. त्याची अवकाश काय महाराष्ट्रासाठी, त्याला अक्कल आहे.